तर मित्रांनो, आपल्याला माहिती आहे की आपण सातत्यानं म्हाडा किंवा सिडको संदर्भात जे काही अपडेट आपल्याला मिळत आहेत, प्रत्येक अपडेट आम्ही आपल्यापर्यंत पोहोचवण्याचा पुरेपूर प्रयत्न करत आहोत. आणि सध्या जी काही म्हाडाची कोकण मंडळाची लॉटरी सुरू आहे, त्यासाठी ऑनलाईन अर्ज करण्यासाठी अवघे काही दिवस बाकी आहेत मित्रांनो, फक्त 4 दिवस बाकी आहेत आणि या 4 दिवसामध्ये आपल्याला हे ऑनलाईन अर्ज सादर करायचे आहेत. परंतु इथेच काही महत्त्वाची बाबी आहेत या लॉटरीच्या संदर्भात, त्याच्यावरती चर्चा होणं तितकंच महत्त्वाचं आहे. त्याच्यामध्ये प्रामुख्यानं नेमकं लॉटरीचा प्रतिसाद कसा आहे, नेमकं किती अर्ज दाखल झालेले आहेत, त्यामध्ये सुद्धा कोणत्या ठिकाणी जास्त अर्ज आलेले आहेत, कोणत्या ठिकाणी कमी अर्ज आलेले आहेत. त्याशिवाय दुसरा एक इश्यू निर्माण झालेला आहे, तो म्हणजे ऑनलाईन अर्जाच्या संदर्भात की ऑनलाईन लॉग इन होत नाही आहे, बऱ्याच जणांना इश्यू येत आहेत, डॉक्युमेंट्स व्हेरीफाय होत नाही आहेत, अनेक जण 5-5 6-6 दिवसापासून वाट बघतायत. मग नेमकं त्याच्यावरती सोल्युशन काय काढलं जाईल, तोडगा काय काढला जाईल, किंबहुना ज्यांनी ऑलरेडी 5-5 दिवसापासून डॉक्युमेंट्स अपलोड केले, जे व्हेरीफाय झालेले नाही, जर त्यांचे अंतिम तारखेपर्यंत जर व्हेरीफाय झाले नाही तर मग त्यांनी काय करायचं, त्यांचा हा चान्स जाऊ शकतो. आणि म्हणून याच्यावरती म्हाडाकडून काय तोडगा काढला जाऊ शकतो किंवा याला मुदतवाढ मिळू शकते का, असे अनेकांनी मला कमेंट्स केलेले आहेत. या सगळ्या प्रश्नांना घेऊन आज आपण सविस्तर माहिती पाहणार आहोत. नमस्कार मित्रांनो, कसे आहात सगळे, मजेत ना? स्वागत आहे आपलं सर्वांचं या यूट्यूब चॅनलवरती, ज्याचं नाव आहे RK property news. आता मित्रांनो, जी काही सिडको, जी काही म्हाडाच्या कोकण मंडळाची जवळजवळ 5285 घरांची लॉटरी सुरू आहे, त्यासाठी ऑनलाईन अर्ज करण्याची अंतिम तारीख आहे मित्रांनो 13 ऑगस्ट 2025. आता ही तारीख जी आहे ती म्हाडाकडून अधिकृतरित्या घोषित करण्यात आली, जे काही शेड्यूलनुसार तारीख दिलेली आहे. आता सगळ्यात महत्त्वाचं मित्रांनो, आज रविवार आहे आणि रविवारच्या दिवशी अनेक जण ऑनलाईन अर्ज करत आहेत, परंतु अनेकांना खूप अडचणी येतात ऑनलाईन अर्ज करताना. साईट स्लो चाललेली आहे, साईटवरती खूप लोड आलेला आहे, अनेक ठिकाणी अनेकांना फॉर्म भरता येत नाहीत. खूप लोकांनी कमेंट्स केले मित्रांनो की सर आमचे डॉक्युमेंट्स अपलोड होत नाहीत, आमचा ITR verify होत नाही, आम्ही 6-6 5-5 6-6 दिवसापासून आम्ही सगळं अपलोड करतो तरी ते होत नाही, अशा अनेक कमेंट्स आलेले आहेत. त्याच्यापैकी काही महत्त्वाचे कमेंट्स आपण पाहूया.
तर या ठिकाणी पहा मित्रांनो, आपल्याला जी कमेंट्स आलेली आहे वसंत सोनर यांनी केलेली आहे. माझे बारकोड असलेले डोमिसाईल सर्टिफिकेट अजूनही व्हेरीफाय झालेले नाही, म्हाडाकडून मेसेज व कॉलवर काहीही रिस्पॉन्स भेटत नाही, काही मार्ग सांगावा. त्यानंतर दुसरी कमेंट आहे मित्रांनो @WP2562 IDवरून आलेली आहे. सर माझं डोमिसाईल सर्टिफिकेट व्हेरीफाय होत नाही, काय करावे? नवीन डोमिसाईल सर्टिफिकेट बनवलं आहे, बारकोड वगैरे सर्व व्यवस्थित आहे, तरी व्हेरीफाय झाला नाही अजून. हेल्पलाईन नंबरवर कोणी फोन उचलत नाही, काय करावे? अत्यंत महत्त्वाचा प्रश्न आहे मित्रांनो. जर रिस्पॉन्स मिळत नसेल, तिकडून प्रतिसाद मिळत नसेल, तर लोकांसाठी ही जी काय स्कीम आणली खरंच त्याचा लोकांसाठी उपयोग होतोय का नाही याचा विचार करणं अतिशय महत्त्वाचं ठरत आहे. आता यानंतरची कमेंट बघा मित्रांनो, श्रुतम तांबे आयडीवरून आलेली आहे. सर एक वीक होऊन गेला, माझं डोमिसाईल व्हेरीफाय होत नाहीये, रूल्सप्रमाणे मी बारकोडवालच अपलोड केलंय, एवढा वेळ का लागतोय त्यांना, त्यामुळे मला लॉटरीला अप्लाय करता येत नाही. खूप महत्त्वाचे कमेंट आहे मित्रांनो. असं जर असेल तर खरंच अप्लाय कसं करायचं हाच प्रश्न आहे.
नंतरची कमेंट आहे मित्रांनो, दीपक ढेबे आयडीवरून आलेली आहे. सर, माझे 2023-24चे ITR reject होत आहेत, त्याबद्दल सांगा. आता इथे ITRचे इश्यू आहेत की ITRचे रिजेक्ट होत आहेत, ITR अनेकांचे प्रॉपरली म्हणजे अपलोड होत नाहीत, अपलोड केले तर ते अप्रूव्ह होत नाहीत, त्यासाठी सुद्धा तोडगा काढा असं त्यांनी सांगितलेलं आहे. यानंतर संदीप थोरात या आयडीवरून एक कमेंट आलेली आहे. कास्ट सर्टिफिकेट व्हेरीफाय होत नाही आहे, व्हेरिफिकेशन इन प्रोग्रेस दाखवत आहे 5 डेजपासून, म्हणजे 5 दिवसापासून व्हेरिफिकेशन चालू आहे, अजूनही व्हेरिफिकेशन झालं नसल्याचं त्यांनी सांगितलेलं आहे. यानंतर कमेंट मित्रांनो, ही कमेंट आपल्याला 9 दिवसापूर्वी आली होती. सर, ITRचा प्रॉब्लेम होत आहे, मी म्हाडाला कॉल केला होता, ते म्हणतात मंगळवारपर्यंत इश्यू सॉल्व्ह होईल असे बोलले आहेत. सर, तुम्ही बघा जरा काय प्रॉब्लेम आहे ते बघा. 9 दिवसापूर्वी त्यांनी कमेंट केली होती मित्रांनो आणि अजूनही तो ITRचा इश्यू सॉल्व्ह झालेला नाही, डॉक्युमेंट्स व्हेरिफिकेशन होत नाही. जे सातत्याने मागील आठवडाभरापासून हे सगळे जे काही प्रॉब्लेम आहेत ते सुरू आहेत. आणि त्यांनी हे सुद्धा सांगितलं की सर, जे काही प्रॉब्लेम असेल जरा तुम्ही पण याच्यात लक्ष घाला, तुम्ही पण बघा नेमकं काय प्रॉब्लेम येतोय, कुठे प्रॉब्लेम येतोय. नक्कीच म्हाडाच्या टेक्निकल टीमशी नक्कीच या संदर्भात बोलेल, नक्की त्यांच्याशी ही जे काही बातमी आहे, जी काही बाब आहे ती निदर्शनास आणून देईल. यानंतरची शेवटची आणि एक महत्त्वाची कमेंट आहे मित्रांनो, तुम्ही पाहू शकता शुभम चव्हाण आयडीवरून आलेली आहे. ITR verify होत नाही आहे, सारखं रिजेक्ट होत आहे, कसं अप्लाय करणार आम्ही? असं असेल तर मग कधीच अप्लाय करू शकणार नाही. अप्लाय करण्याची एंड डेट सुद्धा जवळ आली आहे किंवा जवळ येत आहे. प्लीज ITR व्हेरीफायसाठी हेल्प करावी. आता त्यांनी ITR जे संदर्भातला जो काही मुद्दा अनेकांनी मांडला तोच मुद्दा यांनी सुद्धा मांडलेला आहे, पण अजूनही त्यांचा ITR verify होत नसल्याचं त्यांनी सांगितलं आणि याच्यात मदत करा असे त्यांनी सांगितलेलं आहे. अशा अनेक कमेंट्स मित्रांनो, आपण फक्त काही मोजक्याच कमेंट्स या ठिकाणी घेतलेल्या आहेत. अशा खूप कमेंट्स आपल्या कमेंट्स बॉक्समध्ये आहेत, तर त्या तुम्ही वाचू शकता.
तर एकंदरीत तुम्हाला एक अंदाज आला असेल की कशा प्रकारच्या लोकांच्या समस्या आहेत. आता याच्यावरती सुद्धा आम्ही व्हेरीफाय केलं. अनेकांनी हे सुद्धा सांगितले, सर, ऑनलाईन अर्ज करताना लॉग इन होत नाहीये, अनेक प्रॉब्लेम येत आहेत. आम्ही ते खात्री करण्यासाठी आम्ही स्वतः लॉग इन करून पाहिलं. एका आपल्या सबस्क्रायबरचा नंबर घेऊन आम्ही त्याच्यावर लॉग इन करण्याचा प्रयत्न केला. नेमकं आम्हाला काय आढळून आलेलं आहे ते सुद्धा आपण पाहूया.
तर मित्रांनो, या ठिकाणी पहा, आपण लाईव्ह करणार आहोत. लाईव्हमध्ये बघूया की नेमकं कशा प्रकारे अडचणी येत आहेत, कारण आज आहे रविवार आणि रविवार असल्यामुळं अनेक जण ऑनलाईन अर्ज करण्याच्या प्रक्रियेमध्ये गुंतलेले आहेत. इथे आज सुद्धा आपण पाहणार आहे की नेमका इथे तुम्ही जे साइन इन करताय त्या साइन इन करताना कशा प्रकारे अडचण येते हे आता मी तुम्हाला लाईव्ह दाखवणार आहे. तर आपण एक अकाउंट लॉग इन करून बघतोय, त्यासाठी ऑनलाईन अर्ज प्रोसेस करण्यासाठी. तर आज ते लॉग इन होत नाही. अनेकांनी मला कमेंट्स केल्या, अनेकांनी सांगितले की सर, खूप अडचणी येत आहेत. आपण पाहूया नेमका अडचण काय आहे ते. तर आता पहा मित्रांनो, या ठिकाणी आपण आता लॉग इन करण्याचा प्रयत्न करतोय. इथे OTPसाठी आपण लॉग इन केलेलं आहे. आता OTP दिलाय आपण. आता इथे का you will receive OTP on PAN if PAN card number exist. आता इथे OTP number त्यांच्यावरती येईल. बघूया आपण OTP number आला का नाही. त्याच्यानंतर आपण OTP टाकून पुढे बघूया काय प्रोसेस आहे ती.
आता पहा मित्रांनो, OTP आलेला आहे. आपण आता OTP verify करूया. OTPला व्हेरीफाय केल्याच्या नंतर तुम्ही पाहू शकता या ठिकाणी आता बराच वेळ हे फिरत राहतं असं मला अनेकांनी कमेंट्स केलं. आपण प्रत्यक्ष पाहूया खरंच फिरतं का ते. म्हणजे मला ते नेमकं बघायचं खरंच काय अडचण आहे. अनेकांनी कमेंट्स केल्या मित्रांनो, अनेक जण सांगते सर आज रविवार आहे आणि आम्हाला अर्ज करता येत नाही, खूप अडचण येत आहेत आणि त्याच्यामुळे आपण हा व्हिडिओ बनवतो मित्रांनो. आणि नक्कीच ही माहिती मी म्हाडापर्यंत पोहोचवेल, त्यांना सांगेल की काहीही करा पण हे सगळे जे काही अडचणी आहेत त्या अडचणी नक्कीच कुठेतरी निसरायला पाहिजे, तरच कुठेतरी ज्या अर्जांची संख्या वाढू शकते. अन्यथा जे इलिजिबल आहेत, ज्यांच्याकडे डॉक्युमेंट्स आहेत ते यासाठी ऑनलाईन अर्ज करू शकणार नाहीत, इच्छा असूनही त्यांना घर मिळणार नाही, अशी स्थिती होऊ शकते. आणि म्हणून तुम्ही पाहू शकता कशा प्रकारे आधी ते नेट वगैरे सगळं आहे. तुम्हाला जर तसं वाटत असेल की आमचं नेट स्लो आहे किंवा काही प्रॉब्लेम आहे तर मग तुम्हाला तेही दाखवतो की नेट सुरू आहे का नाही ते. आता पहा या ठिकाणी ऑटोमॅटिकली जे काही व्हेरीफाय OTP आहे, व्हेरीफाय OTP click केल्याच्यानंतर आता पुढे बघा प्रोसेस कशा प्रकारे असते. आता गोल गोल फिरतं आणि असं वाटतं की आपण आता लॉग इन करत आहोत, पण ते परत काहीतरी मेसेज येतो की तुमचं काही रिडायरेक्ट होतंय वगैरे काहीतरी. आपण बघूया नेमका काय मेसेज येतो ते. वेट करूया आपण थोडा वेळ, कारण मला हे प्रत्यक्ष खात्री करायची होती की नेमकं काय अडचण आहे. पहा तुम्ही अशा प्रकारे हे फक्त फिरत राहतं आणि बाकी काही पुढे जात नाही आहे. तुम्हाला असं वाटत असेल की नेट बघा इथे काय झालं की security token is expired, please re log in. काय म्हणते बघा, security token is expired, please re log in. आणि हे अनेक वेळा होते, एक वेळा नाही, दोन वेळा नाही, तर 4-4 5-5 वेळा करून सुद्धा हेच सूचना येते, हीच कुठेतरी हे होते. हे मी स्वतः खात्री केली मित्रांनो, त्याच्यानंतरच हे व्हिडिओ बनवत आहे. आणि म्हणून कुठेतरी म्हाडा प्रशासनाने याच्याकडे लक्ष देणं आवश्यक आहे. जी कुठली संस्था असेल, ज्या कंपनीला काम दिलं असेल त्यांना हे कन्सर्न करणं आवश्यक आहे की काय इश्यू आहेत, काय टेक्निकल अडचण येते, त्याच्यामुळे लोकांना फॉर्म भरता येत नाही, लॉग इनही करता येत नाही आणि त्याच्यामुळं अनेक जण हे या योजनेपासून वंचित राहू शकतात. याची कुठेतरी दखल घेणं आवश्यक आहे मित्रांनो, कारण आता फक्त अवघे 2 ते 3 दिवस राहिलेले आणि 2 ते 3 दिवसामध्ये अनेक जण असतात की आपल्याला शेवटच्या टप्प्यामध्ये फॉर्म भरण्याचा प्रयत्न करतात. आज रविवार असल्यामुळे मागील 2 ते 3 दिवसापासून साईटवर खूप लोड आहे, पण याच्यावरती काय तोडगा काढला जाऊ शकतो, याच्यावरती काय सोल्युशन काढलं जाऊ शकतं हेही पाहणं तितकंच महत्त्वाचं राहणार आहे. तुम्ही पाहू शकता security token is expired, please log in again. Okay केल्यानंतर काय होतं की परत रिडायरेक्ट होतं आणि परत याच पेजवरती जिथे स्टार्ट नाव आपण जिथून सुरुवात केली होती त्याच ठिकाणी आपण येऊन थांबतो. आणि म्हणून कुठेतरी हा खूप मोठा इश्यू सुरू आहे सध्या. आणि म्हणून अनेकांनी रजिस्ट्रेशन करून ठेवलंय, पण त्यांना आता लॉग इन करून पेमेंट करायचंय, ते पेमेंटही करू शकत नाही. आता अतिशय महत्त्वाचं मित्रांनो, नेमका कोणत्या परिसरातील घरांसाठी जास्त प्रतिसाद आलेला आहे, मिळालेला आहे, तर सर्वात जास्त अर्ज आलेले आहेत मित्रांनो नवी मुंबई परिसरामध्ये जे काही Ghansoli, दिघा, सानपाडा, नेरूळ हे जे काही घरे आहेत तेथील घरांना खूप जास्त प्रतिसाद असल्याचं दिसून आल्याचं सांगण्यात आलेलं आहे. सर्वात कमी प्रतिसाद बोललं तर जे काही वसई विरार परिसर आहे तेथील घरांना कमी प्रतिसाद असल्याचं आढळून आलेलं आहे. आता यामध्ये मित्रांनो नवी मुंबईच्या नंतर 2 नंबरचं लोकेशन आहे मित्रांनो ठाणे. ठाण्यातील घरांना सुद्धा बऱ्यापैकी खूप चांगला प्रतिसाद असल्याचं दिसून आलेलं आहे. त्यानंतर कल्याण डोंबिवली आणि शिळफाटा, कल्याण डोंबिवली शिळफाटा या परिसरामधील घरांना सुद्धा खूप चांगला प्रतिसाद असल्याचं सांगण्यात आलेलं आहे. पण त्याच्यानंतर जे काही वसई विरार मीरा रोड आहे त्या ठिकाणी, वसई विरार स्पेशली त्या ठिकाणी मात्र कमी प्रतिसाद आहे असं कुठेतरी आम्हाला माहिती समजलेली आहे. आता हे सगळं आपल्याला कधी समजणार आहे? जेव्हा याची ड्राफ्ट लिस्ट पब्लिश होईल त्याच दिवशी आपल्याला कळेल की नेमका टॉप लोकेशन कुठला आहे, कुठल्या ठिकाणी जास्त अर्ज आहेत, कुठे कमी अर्ज आहेत, हे आपल्याला त्यावेळेस समजणार आहे. हे सध्यापर्यंत आलेल्या डेटावरून आम्हाला ही माहिती मिळालेली आहे.
तर एकंदरीत तुम्हाला समजलं असेल की नेमका ऑनलाईन अर्ज करताना बऱ्याच अडचणी प्रेक्षकांना आपल्या अर्जदारांना येत आहेत आणि म्हणून त्यांच्या अडचणीला कुठेतरी आता सोल्युशन काय येईल, कारण अनेकांनी रेज ग्रीव्हन्समध्ये आपली समस्या मांडलेली आहे, अनेकांनी म्हाडाला फोन केले, अनेकांना रिप्लाय मिळत नसल्याचे त्यांनी सांगितलं आहे. मग याच्यावरती नक्कीच प्रशासनाने काहीतरी तोडगा काढणं महत्त्वाचं ठरणार आहे. पण आता सगळ्यात महत्त्वाचं की हा जो काही लॉटरी आहे त्या लॉटरीसाठी एकूण प्रतिसाद कसा आहे, नेमकं चांगल्या म्हणजे अर्ज किती आलेले आहेत, ऑनलाईन अर्ज किती दाखल झाले, किती जणांनी पेमेंट केलेलं आहे किंवा कोणत्या ठिकाणी जास्त अर्ज आलेले आहेत हे जाणून घेण्याची उत्सुकता अनेक दिवसापासून असते मित्रांनो. आणि आज तुम्ही पाहिलं असेल की कालपर्यंत म्हणजे काल अर्थातच आजच्या विविध वृत्तपत्रामध्ये या संदर्भातलं वृत्त प्रसिद्ध झालेलं आहे. त्याच्यामुळे आम्ही सकाळ वृत्तपत्रामध्ये जे काही वृत्त आलेलं आहे आम्ही त्याच अनुषंगाने पाहतोय मित्रांनो. 9 ऑगस्ट 2025 संध्याकाळपर्यंत हे जे काही डेटा आहे तो आहे, म्हणजे काल संध्याकाळी 6 वाजेपर्यंत जो काही डेटा आला होता त्याच्यानुसार आम्ही माहिती सांगतो की बातमी काय पहिले बातमी पहिले दाखवतो, त्याच्यानंतर आज किती अर्ज दाखल झाले तेही मी तुम्हाला सांगणार आहे. तर महत्त्वाचं म्हणजे म्हाडाच्या घरांना प्रतिसाद 51,888 ऑनलाईन अर्ज, अखेरचे 5 दिवस बाकी. आता कालची बातमी असल्यामुळे 5 दिवस बाकी, आजपासून फक्त 4 दिवस बाकी आहेत. आता याच्यामध्ये काय दिलेलं आहे की म्हाडाच्या कोकण मंडळाने जाहीर केलेल्या ठाणे, नवी मुंबई, कल्याण आणि डोंबिवली येथील 5257 घरांसाठी नागरिकांचा मोठा प्रतिसाद मिळत आहे. आतापर्यंत 51,888 ऑनलाईन अर्ज दाखल झाले असून त्याच्यापैकी लक्षात घ्या, त्याच्यापैकी 29,401 जणांनी अनामत रक्कम भरून त्यांचे अर्ज अंतिम केले आहेत. म्हणजे 51,000पैकी 51,888 पैकी 29,401 जणांनी आपली कन्फर्मेशन दिलेली आहे. म्हणजे जवळजवळ 50 ते 60% लोकांनी जवळजवळ या ठिकाणी त्यांचं अनामत रक्कम भरलेली आहे. अर्ज करण्याची अजून 5 दिवसाचा कालावधी असल्यामुळं या संख्येत वाढ होण्याची शक्यता आहे. या लॉटरीत सर्वाधिक घरे अत्यंत अल्प उत्पन्न गटासाठी वार्षिक उत्पन्न 6 लाखापर्यंत आहे, ज्यांची संख्या 4,802 म्हणजे LIGसाठी 4,802 घरे आहेत, म्हणजे अल्पसाठी अत्यल्पासाठी 4,802 आहेत, अल्प उत्पन्न गटासाठी 455 घरे उपलब्ध आहेत. दरम्यान या लॉटरीसाठी 13 ऑगस्ट ही ऑनलाईन अर्ज करण्याची अंतिम मुदत आहे. सध्या म्हाडाकडे आलेल्या अर्जामध्ये सर्वाधिक अत्यल्प आणि अल्प उत्पन्न गटासाठी अर्ज दाखल झालेले आहेत. आता याचा जर विचार केला तर मागील लॉटरीच्या दुप्पट प्रतिसाद मिळालेला या ठिकाणी सांगण्यात आलेला आहे. बघा, गेल्या वर्षी फेब्रुवारी 2024 मध्ये कोकण मंडळाने काढलेल्या लॉटरीला 25,000 अर्ज आले होते. त्या तुलनेत यंदा कमी घरे असूनही आतापर्यंत आलेल्या अर्जांची संख्या पाहता प्रतिसाद दुप्पट असल्याचे दिसून येत आहे. यावरून सर्वसामान्यांसाठी म्हाडाच्या घराचे आकर्षण कायम असल्याचे स्पष्ट होते. आता 51,888 हा कालचा डेटा आहे.
आज मित्रांनो आम्ही ऑनलाईन व्हेरीफाय करण्याचा प्रयत्न केला तर त्याच्यानंतर लक्षात आलं की 55,560 पेक्षा जास्त अर्जदारांनी आज दुपारपर्यंत अर्ज दाखल केलेले आहेत. अर्थातच अंतिम तारखेपर्यंत हा आकडा अजूनही 7 ते 8 हजारांनी वाढू शकतो, म्हणजे जवळ 60,000च्या आसपास हे घर अर्ज जाऊ शकतात. आणि म्हणून कुठेतरी अनेकांना जाणून घेण्याची इच्छा होती की नेमकं किती अर्ज दाखल झाले, तर आज दुपारपर्यंत यासाठी 55,560 पेक्षा जास्त अर्ज दाखल झालेले आहेत. आता इकडे सांगितलं की 29,000 अर्जदारांनी आपली अनामत रक्कम भरलेली आहे. आता त्याच्यामध्ये अनामत रक्कम किती जणांनी भरली अजून आपल्याला 2 दिवसानंतर फायनल आकडा येईल, पण आता 13 ऑगस्टपर्यंत ही ऑनलाईन मुदत ठेवण्यात आलेली असल्यामुळं ज्यांचे डॉक्युमेंट्स व्हेरीफाय होत नाहीत, ज्यांचे कागदपत्र लवकरात लवकर व्हेरीफाय होत नाहीत, ज्यांना ऑनलाईन लॉग इन करण्यास अडचणी येत आहेत, त्यांना मात्र आता चिंता सतावत आहे की जर या अंतिम तारखेपर्यंत आमचे जर डॉक्युमेंट्स व्हेरीफाय झाले नाही तर आम्हाला लॉटरीमध्ये सहभागी होता येणार नाही. पण त्यांनी हाही प्रश्न विचारला की सर याला मुदतवाढ मिळू शकते का? आता बघा मित्रांनो, मुदतवाढ मिळते किंवा नाही हे आपण कन्फर्म सांगू शकत नाही, पण जर अर्जदाराला अर्ज करण्यास अडचणी येत असतील, टेक्निकल काही इश्यू असतील किंवा जर डॉक्युमेंट 7-7 दिवसापासून जर व्हेरीफाय झालेले नसतील आणि जर तारीख जवळ आलेली असेल तर अशा वेळेस मात्र नक्कीच या लॉटरीला थोडीफार, मी जास्त बोलत नाही, 4 ते 5 दिवसाची मुदतवाढ मिळू शकते. अशी 15-20 दिवसाची मुदतवाढ मिळणार नाही आहे, पण 4 ते 5 दिवस कुठेतरी वाढवून दिले जाऊ शकतात अशी फक्त शक्यता आहे मित्रांनो, जर हे टेक्निकल इश्यू सॉल्व्ह झाले नाही तर किंवा याच्यावरती तोडगा निघाला नाही तर. कारण ज्या ज्या अर्जदारांनी कमेंट्स केले, ज्या ज्या अर्जदारांनी ग्रीव्हन्स रेज केलेले आहेत त्या ग्रीव्हन्सचा म्हाडाकडून स्टडी केलं जात आहे. नेमकं किती लोकांनी ग्रीव्हन्स टाकलेले आहेत. तुम्हाला जर अडचणी असतील तर तुम्ही नक्कीच रेज ग्रीव्हन्समध्ये जाऊन तुम्ही तुमचा ग्रीव्हन्स टाकू शकता आणि त्याच्यामध्ये तुम्हाला काय अडचणी आहेत, कशा प्रकारे अडचणी आहेत, तुम्ही पत्र लिहून तिथे अपलोड करून तुमची समस्या मांडू शकता आणि त्याच्यावरती लगेच तुम्हाला उत्तरसुद्धा मिळू शकतं. आणि म्हणून कुठेतरी तुम्ही रेज ग्रीव्हन्समध्ये तुमची समस्या मांडा. म्हाडाचे हेल्पलाईनला अनेकांनी सांगितले की सर रिस्पॉन्स मिळत नाही आहे, किंवा आता सध्या मित्रांनो आपल्याला माहिती आहे की 2-3 दिवस सुट्टीचा कालावधी असल्यामुळे सुद्धा कदाचित ती अडचण असू शकते. पण नक्कीच आता ही मुदतवाढ मिळते किंवा नाही हे ठाम जरी सांगता येत नसलं तरी कुठेतरी एक शक्यता आहे की मुदतवाढ मिळू शकते. कारण जर अशा प्रकारचे टेक्निकल इश्यू आले, जर अशा प्रकारच्या जर अडचणी आल्या, जर लोकांना अर्ज भरता येत नसतील तर अशा वेळेस मात्र थोडीफार मुदतवाढ नक्कीच दिली जाऊ शकते. आता सगळ्यात महत्त्वाचं की ज्यांचे ITR upload होत नाहीत, म्हणजे ITR अनेकांचा प्रश्न आहे की सर आम्हाला ITR दिलेली आहेत, आम्ही डॉक्युमेंट्स क्लिअर कॉपीसुद्धा आम्ही अपलोड केलेली आहे. आम्ही सुद्धा स्वतः त्याची खात्री केली मित्रांनो, आम्ही एका अर्जदारांची कॉपी जे क्लिअर कॉपी आहे ती आम्ही अपलोड केली होती आणि ती सुद्धा रिजेक्टमध्ये आलेली आहे. त्याच्यात असं दिले की तुमची कॉपी रिजेक्ट आहे, प्लीज अपलोड प्रॉपर डॉक्युमेंट्स. आता ती इमेज क्लिअर आहे, त्याच्यात काही अडचण नाही आहे, स्कॅनर दिसतंय, कोड क्रमांक दिसतोय, तरीसुद्धा हे म्हणजे रिजेक्ट केले जात आहेत. आणि अशा टेक्निकल समस्या असल्यामुळं खरंच आता जेन्युन अर्जदार जे आहेत, ज्यांना खरंच अर्ज करायचे आहेत, ते मात्र लॉटरीपासून वंचित राहतील का काय ही भीती निर्माण झालेली आहे. आता हेच फार महत्त्वाचं. आम्ही सुद्धा आमच्या व्हिडिओच्या माध्यमातून म्हाडा प्रशासनाला विनंती करतो किंवा जी कोणती संस्था हे काम करत असेल, ज्यांच्याकडे हे काम दिलेलं असेल त्या संस्थेला आमची विनंती आहे की जे काही टेक्निकल इश्यू आहेत ज्याच्यामुळे हे सगळे व्हेरीफाय होत नाहीत, हां जर तुमचं डॉक्युमेंट्स क्लिअर कॉपी नसेल तर तुम्ही री-अपलोड करा, तुमचे डॉक्युमेंट्स प्रॉपर नसेल, इयर तुमचं म्हणजे जे काही इन्कम सर्टिफिकेट तुमचे त्याचं इयर जे काही 23-24च असणं आवश्यक आहे, 24-25 ते घेणार नाही, अशा वेळेस ते रिजेक्ट होणारच आहेत. पण जेन्युन आम्ही स्वतः स्वतः आम्ही जे काही डॉक्युमेंट्स प्रॉपर आहेत ते आम्ही अपलोड करून पाहिले आणि त्यालासुद्धा रिजेक्ट झाल्याचं कुठेतरी आम्हाला सुद्धा आढळून आलेलं आहे. मग अशा वेळेस नेमकं अर्जदारांनी करायचं काय, हा खूप मोठा प्रश्न आहे. म्हणून आता नेमकं याच्यावरती प्रशासनाकडून काय तोडगा काढला जाऊ शकतो याच्याकडे आमचं लक्ष आहे. आणि मी सुद्धा याच्या संदर्भातले जे काही अपडेट आहेत किंवा जे काही आपली मागणी आहे, आपल्या प्रेक्षकांची मागणी आहे, त्या व्हिडिओच्या माध्यमातून मी पाठवणारच आहे. पण वैयक्तिकरित्या मी म्हाडामध्ये संपर्क करून या सगळ्या समस्या म्हाडामध्ये मांडणार आहे, जेणेकरून ज्यांना ज्यांना या लॉटरीमध्ये भाग घ्यायचा आहे त्यांची संधी हुकू नये, या लॉटरीपासून दूर राहू नये, हाच यामागचा उद्देश आहे. तुर्तास मित्रांनो इथेच थांबतो. यानंतर लवकरच मित्रांनो दुसऱ्या काही कमेंट्स आहे की सर टॉप 5 लोकेशन बनवा, ठाण्याचे टॉप 5 बनवा, नवी मुंबईचे टॉप 5 बनवा, कल्याण डोंबिवलीचे टॉप 5 बनवा, अशा अनेक कमेंट्स आलेल्या आहेत. लवकरच मित्रांनो आपण उद्या परवापर्यंत टॉप 5 लोकेशन्स आपण घेऊन येणार आहोत. आणि त्याच्यामध्ये तुम्हाला कुठले लोकेशन्स कशा प्रकारे आहेत, कोणत्या घरांचं पोझिशन कधी होणार आहे, कोणती घरं डिले असणार आहे, कोणत्या पोझिशन जी रेडी टू मूव्ह कोणती आहेत, हे सगळं आपण लवकरच घेऊन येणार आहोत. दुसरी एक बाब सांगायची इच्छा आहे मित्रांनो की आम्हाला खूप टेक्निकल अडचणी येत आहेत. आमचे जे एडिट ॲप असतात, काइन मास्टर आहे किंवा फिल्मोरा आहे, याच्यामध्ये सुद्धा खूप अडचणी येत आहेत. आम्ही गेल्या 2 दिवसापासून माहिती आहे मित्रांनो, आम्हाला शुक्रवारी आमचे व्हिडिओज तयार होते, शनिवारी आम्हाला व्हिडिओज टाकायचे होते, ते आम्हाला टाकता आले नाही. म्हणजे आज जो काही Ghansoliचा व्हिडिओ टाकला मी तो काइन मास्टरमध्ये दुसऱ्या मोबाईलमध्ये एडिट केलेला आहे, त्याच्यावर काइन मास्टरचा लोगोसुद्धा असेल, तुम्ही पाहू शकता. म्हणून काइन मास्टरमध्ये सुद्धा खूप अडचणी येतात. आम्ही अपडेट करून बघितलं, आम्ही त्याचं प्रीमियम जे काय असतं अपडेटेड व्हर्जन घेतलेलं आहे, पेड व्हर्जन घेतलेलं आहे, तरीसुद्धा व्हिडिओज अडचण म्हणजे एडिट करताना अडचण येत आहेत. काही मी टेक्निशियनशी बोललो त्यावेळेस ते बोलले की सर तुम्ही एका व्हिडिओमध्ये शूटिंग केलं आणि दुसऱ्या एका मोबाईलमध्ये किंवा एका कॅमेऱ्यात व्हिडिओ शूट केलं आणि दुसऱ्या डिव्हाइसमध्ये जर तुम्ही एडिट करत असाल तर अशा वेळेस काइन मास्टरचे इश्यू होऊ शकतो. मोस्टली काइन मास्टर आम्ही मोबाईलमध्ये वापरतो मित्रांनो. तर सध्या मी काय करतो की एका मोबाईलमध्ये व्हिडिओ शूट करतो आणि दुसऱ्या मोबाईलमध्ये एडिट करतो, कारण वेळेचं नियोजन करावं लागतं. पण आता मात्र कुठेतरी ते सुद्धा रिजेक्ट होत आहे. मी खूप प्रयत्न केले, मी ठाण्याचे 2-3 व्हिडिओ आहेत मित्रांनो माझ्याकडे, जे काही उन्नतीचा प्रकल्प आहे त्याचे व्हिडिओज आहेत ते सुद्धा अनेकदा रिजेक्ट होते, त्याच्यामुळे हे व्हिडिओ एडिट करण्यासाठी खूप प्रॉब्लेम येत आहे. आणि लवकरच मित्रांनो आम्ही आमच्या चॅनलसाठी काही महत्त्वाच्या पोस्ट म्हणजे पदांची भरती करणार आहोत. त्याच्यामध्ये व्हिडिओ एडिटरसाठी आम्हाला व्यक्तीची गरज लागणार आहे. पत्रकार म्हणून आम्हाला जे काही जेन्युअन माहिती देऊ शकतात साईटवर जाऊन त्यांच्यासाठी सुद्धा आम्ही खाली पोस्ट घेऊन येणार आहोत. त्याशिवाय असे 4 ते 5 पोस्ट आहेत जे RK property न्यूजला आवश्यक आहे, त्यांची आवश्यकता आहे. कारण आता मी जसं सांगितलं की आपल्याला हळूहळू का होईना पण या क्षेत्रामध्ये थोडं पुढे एक पाऊल टाकू लागणार आहे. आणि तुम्हाला प्रत्यक्ष यायचं असेल, भेटायचं असेल त्यासाठी ऑफिसचं सुद्धा सेटअप करायचं आहे. आणि मागील वर्षीपासून आम्ही प्रयत्न करतो मित्रांनो, पण हवी तशी लोकं मिळत नाहीत, हवी तसे ट्रस्टेड व्यक्ती मिळत नाहीत आणि त्याच्यामुळे कुठेतरी आमचा हा प्रोग्राम डिले होतोय. पण लवकरच आम्ही पुन्हा एकदा ही जाहिरात प्रसिद्ध करू.
आणि त्याच्यानंतर आम्ही जे कोणी इच्छुक आहेत त्यांच्याशी बोलू, त्यांना भेटू आणि त्याच्यानंतर आपण फायनल करू की नेमका एडिटरसाठी कोण आहे, पत्रकार म्हणून कोण आहे, जे साईट व्हिजिट करू शकतात, ज्यांना म्हाडाची माहिती आहे त्यांना त्यांच्याशी हितगुज करून आम्ही ह्या सगळ्या पदांची भरती करणार आहोत. लवकरच याचा संदर्भातला व्हिडिओ आम्ही घेऊन येणार आहोत. तुर्तास मित्रांनो इथेच थांबतो. पुन्हा भेटूया एका नवीन व्हिडिओसह. तोपर्यंत आपली रजा घेतो. धन्यवाद.